नमस्कार. आपण जे फणस आणलं होतं त्यातल्या अर्ध्या फणसाची आपण भाजी केलेली आहे आणि आता हे जे राहिलेले गरे आहेत आपण त्याचे वेफर्स करणार आहोत. चला तर मग आपल्याला काय कृती करायची आहे ते बघूयात. आपल्याला जसे हवेत तसे छोटे मोठे काप करून घेऊयात. साधारण असे मध्यम आकाराचेच काप करायचे आहेत. थोडीशी हळद घालूया यामध्ये. मीठ मात्र भरपूर लावून घ्यायचं आहे. याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि जेवढे फणसाचे गरे तळायचे आहेत तेवढ्या ह्यालाच आपण मीठ आणि हळद लावून घेणार आहोत. नाहीतर काय होतं, मिठाचं पाणी सुटतं, त्यामुळे जेव्हा तळायचं आहे त्याच वेळेला आपण थोडंसं मीठ आणि हळद लावून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित लावून झालेलं आहे हळद मीठ. आपण लगेचच हे तळायला घेऊया. आता हे मंद आचेवर आपण तळून घेणार आहोत. याला जर आपण मोठ्या गॅसवर एकदम तळलं तर ते मऊच राहतील, त्यामुळे बारीक गॅसवरच हे तळून घ्यायचं आहे, जेणेकरून हे कुरकुरीत आणि मस्त बराच वेळ कुरकुरीत राहतील. हे बघा, कुरकुरीत असे तयार आहेत. आता आपण हे काढून घेऊया. तर आपले फणसाचे कुरकुरीत असे वेफर्स पटकन तयार झालेले आहेत. तर बघूयात माझी कन्या काय फीडबॅक देते ते.
खाऊ.
खा. कसे झालेत वेफर्स ओजस्वी?
चांगले.
आवडले तुला?
आवडले.
तर अशाच वेगवेगळ्या रेसिपींसाठी आणि आता माझी कन्या काय फीडबॅक देते त्याच्यावर ते बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.